नर्मदे हर. अ, मंडळी, आज मी आलेली आहे रामघाट इथे, दिंडोरीच्या अ, अलीकडे साधारण एक सहा सात किलोमीटर आहे. अ, तिथं मी परिक्रमेत राहिले होते. तिथल्या खूप सुंदर आठवणी आहेत, छान आश्रम आहे. तर अ, त्यासाठी मी इथे येऊन राहिली आहे. आणि अ, त्यामुळे असा विचार आला मनामध्ये की मैयाच्या ज्या पुढच्या आठवणी आहेत किंवा परिक्रमेच्या ज्या पुढच्या आठवणी आहेत त्या अ, माईच्या किनारी बसूनच अ, सांगाव्यात, त्याच्यासारखा दुसरा आनंद मला वाटतं नसेल. तर आपण सुरुवात करूया. गेल्या वेळी मी पोहोचले होते अ, होलीपुराला. होलीपुराला अ, नर्मदापुरम अ, आश्रमात मी राहिले होते आणि अ, तिथे रात्री भोजन प्रसादी वगैरे सगळे झाली, व्यवस्था ठीकठाक होती. एक तिथे शराबवाले बाबाजी म्हणून भेटले मला. तर त्यांचं वैशिष्ट्य असं होतं की तेही परिक्रमेत होते, पण ते सगळ्यांना ज्यांना अ, दारूची सवय आहे त्यांचं ते व्यसन सोडवण्यासाठी म्हणून ते औषधं द्यायचे आणि बाकीच्याही काही गोष्टी किंवा काही होत असेल तर त्याच्यावरही ते औषधं द्यायचे. तर त्यामुळे त्या बाबाजींमुळे भरपूर गर्दी होती आश्रमामध्ये, सगळे लोक त्यांच्याकडनं औषध घ्यायला येत होते. आणि अम, त्याच्या आधी एक एखाद दोन दिवसात असं झालं होतं की माझ्या पायाला काहीतरी चालताना टोचलं होतं, त्यामुळे माझ्या पायाला अ, मोठा छाला झाला होता, खूप दुखत होता पाय आणि चालणं थोडंसं कठीण झालं होतं. तर अ, त्या शराबवाल्या बाबांना मी सांगितलं, तर त्यांनी त्यांच्या शिष्याला सांगितलं की म- माताजींना एक औषध दे. त्यांनी मला एक लिक्विड दिलं. ते म्हणाले लिक्विड पायाला लावा आणि चुलीपाशी बसून पाय शेका. त्यामुळे त्यांच्या सांगण्याप्रमाणे मी ते केलं आणि थोडासा रिलीफ मिळाला, बरं वाटलं. सकाळी अ, उठून सगळं आवरलं. सकाळी आश्रमामध्ये त्यांच्याकडून औषध घेण्यासाठी भरपूर गर्दी झाली होती. तर अ, सगळं आवरलं. अ, निघताना तिथल्या बाबाजींनी अर्धा किलो खजूर दिला आणि तो घेऊन मी पुढे निघाले. अ, तिथून मग मी पुढे अ, देवगाव नावाचं एक गाव लागलं, तिथं करुणाधाम आश्रम होता, तिथेही चहा बालभोग वगैरे सगळं मिळालं. अ, आणि तो होता बुधनी रोड. बुधनी रोडला मी गेले, बुधनीवरनं मी पुढे निघाले कारण अ, बुधनीला मी थांबले नाही. तिथून पुढे मी पोचले बांद्रा बांधला. बांद्रा बांधला कमलापती आश्रम होता, तर अ, तिथे जाऊन थांबले. दुपारची वेळ होती, अ, प्रसादी वगैरे सगळे झाली. अ, एक महाराष्ट्रातल्या माताजी तिथं भेटल्या, त्यांची परिक्रमा नुकतीच पूर्ण झाली होती. छान गप्पा वगैरे झाल्या आणि अ, तिथून चालून एक साधारण सहा सात किलोमीटरवर अ, शहागंज, अ, सीडीघाट धर्मशाला शहागंज असं होतं. तर अ, तिथे मी पोचले. तिथेही व्यवस्था चांगली होती, छान आश्रम होता. तिथली बाई जी अ, होती सेवा करणारी, ती अतिशय अ, प्रेमाने भावाने सेवा करत होती. अ, अतिशय सुंदर प्रसादी तिने केली होती, इतकी छान केली होती की आम्ही सगळ्यांनी तिला अगदी आवर्जून सांगितलं की अ, खरंच खूप छान प्रसादी झालेली आहे. तर तिलाही खूप छान वाटलं की लोक आपलं कौतुक करतायत. तर व्यवस्था वगैरे चांगली होती. सकाळी उठून तिथनं पुढे निघाले आणि अ, तिथून मी पोचले हतनोराला. हतनोराला एका माणसाने घरी नेलं, चहा वगैरे दिला. चहा घेऊन पुढे निघाले आणि पोचले मी सरदारनगरला. सरदारनगरला मोठं राम मंदिर आहे, अतिशय सुंदर मंदिर आहे. तर तिथे थांबले. दुपारची वेळ असल्यामुळे प्रसादी तिथेच होणार होती. तर थांबून निरीक्षण चाललं होतं. खूप छान मोठं मंदिर आणि मुंगूस फिरत होतं, दोन तीन मुंगूस तिथं फिरत होती. त्यामुळे तेही बघून असं एक शुभसूचक म्हणतो आपण तसं खूप छान वाटलं. तिथून प्रसादी घेऊन झाली, पुढे निघाले. आता पुढून किनाऱ्याने उतरून मार्ग होता सगळा. किनाऱ्याला उतरले, साधारण एखाद किलोमीटर चालले आणि तिथून मग एका पुढे मार्ग नव्हता किनाऱ्याने, वरती जावं लागणार होतं कच्च्या रस्त्याने. त्यामुळे तिथून अशी एक घळ होती वरती, त्या घळीतनं चढून जायचं होतं आणि सगळी माती आणि असं सगळं म्हणजे घसरण्याचे पूर्ण चान्सेस होते. तर कसं जावं म्हणून विचार करतो ते तेवढ्यात एक माणूस वरती जाताना दिसला. तर मी त्याला विनंती केली की मला थोडी मदत कराल का? तो म्हणला करीन मदत तुम्हाला, म्हणून त्याने हात धरला आणि तो वरती घेऊन गेला मला. आणि तो चक्क दारू प्यायलेला माणूस होता, पण तो इतका व्यवस्थित घेऊन गेला की म्हणजे मलाही खरं वाटलं नाही की हा दारू प्यायलाय. पण वरती गेले, त्याने नर्मदे हर केलं, मीही नर्मदे हर केलं, त्याने निरोप घेतला आणि तो निघून गेला. तर त्या घळीतून वरती आले आणि पुढे कच्च्या रस्त्याने पुढे चालायला लागले. मग पुढे जैत गाव लागलं, जे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री होते शिवराज चौहान, त्यांचं ते गाव होतं. तर तिथे एका गावकऱ्यांनी थांबवलं, <clears throat> चहा वगैरे दिला, त्यांच्याशी जरा राजकारणावर गप्पा झाल्या आणि मग तिथून पुढे निघाले. तिथे आश्रम होता पण काही थांबणार नव्हते मी. तिथून पुढे निघाले, पुढे नांदनेर लागलं आणि तिथे पंचक्रोशी परिक्रमा सुरू होती, त्याच्यामुळे तिथं खूप गर्दी असणार हे माहिती होतं. त्यामुळे तिथूनही मी न थांबता पुढे निघाले आणि त्या दिवशी मी पोहोचले कुसुमखेडाला. तर कुसुमखेडाला सत्यनारायण मंदिर आहे, अगदी माईच्या किनारी आश्रम आहे, खूप मोठं आणि खूप छान मंदिर आहे. सोयही अगदी उत्तम होती तिथे. तर तिथे त्या दिवशी मुक्काम झाला आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मी पुढे निघाले. पुढे एक मध्ये कुटुंब वाटेत भेटलं, त्याच्यामध्ये नवरा बायको आणि एक लहान मूल होतं. तर ती बायको दंडवत घालत चालली होती. तर मला आधी वाटलं की ते परिक्रमेत आहेत म्हणून तिला विचारलं. तर ती म्हणली नाही मी परिक्रमेत नाहीये, पण नवरा आजारी असल्यामुळे मी नवस केला होता त्याच्यासाठी की तो बरा झाला तर मी दंडवत घालून ते जे कुठलं त्यांचं ठिकाण किंवा जे काही देव होता तिकडे त्यांना जायचं होतं तिथपर्यंत मी दंडवत घालून घालत जाईन असं तिने नवस बोलली होती. त्यामुळे नवरा बरा झाल्यामुळे ती तो नवस पूर्ण करत होती. मग तिथून पुढे निघाले. मग पुढे भारकच्छ, गडरवास अशी ठिकाणं लागली.
गडरवासला एक कुटुंब ताकाची सेवा देत होतं. ताक प्यायले छानपैकी आणि तिथून पुढे निघाले. पुढे किविली नावाचं गाव लागलं. किविली गावाला एक परिवार सेवा देतो जेवणाची, तर त्यांच्याकडे दुपारची भोजन प्रसादी झाली आणि तिथून मी पुढे निघाले. पुढे मग मोतलसर लागलं, त्याच्यानंतर बगलवाडा लागलं. बगलवाड्याला नर्मदा मंदिर आहे, तिथे दर्शन घेतलं आणि तिथून पुढे निघाले. बगडवा बगलवाड्यानंतर मी पोचले सतरावनला. सतरावनला पंचायत भवनामध्ये मुक्काम केला. छान सोय होती, लोकही खूप छान सेवा देत होती. तर तिथे त्या दिवशी मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी मी डुमरला पोचले. डुमरनंतर मांगरोल लागलं. मांगरोलला नर्मदा पुराण चालू होतं, तिथे थोडा वेळ लाभ घेतला. दुपारची भोजन प्रसादी तिथे झाली आणि तिथून मी पोचले बरहाकलो नावाच्या गावाला. तर बरहाकलो म्हणजे किनाऱ्यावरचाच आश्रम होता. खूप छान आश्रम होता, बांधकाम चालू होतं पण मोठा आश्रम होता. वरती मंदिर होतं, त्याच्या थोडंसं खाली उतरून गोशाळा होती आणि त्याच्या खाली उतरून आणखी परिक्रमावासींची राहायची सोय होती. तर छान आश्रम होता, सोयही चांगली होती, लोकही खूप छान होती. तर तिथून दुसऱ्या दिवशी मी पुढे निघाले. पुढे मग सगळी किनाऱ्यावरूनच वाट होती. तर किनाऱ्यावरनं पुढे निघाले, दोन तीन किलोमीटर किनाऱ्यावरून वाट होती. त्याच्यानंतर पुढे वाट नसल्यामुळे वरती चढावं लागलं. मग एक खुनिया नावाचं गाव लागलं. तर त्या गावाला एका माणसाने घरी बोलवून चहा दिला. चहा घेतला. मग त्यानेच पुढे येऊन थोडंसं सोबत आला आणि पुढचा मार्ग दाखवला. मग तिथून परत किनाऱ्याला उतरून पुढचा मार्ग होता. आता पुढची वाट सगळी किनाऱ्यानेच होती. तर किनाऱ्याने चालता चालता वरती टेकडीवर एक आश्रम होता, तिथून जोरात हाक आली नर्मदेहर. तर बघितलं तर वरती महाराज उभे होते आणि बोलवत होते. तर मी त्यांना म्हटलं की मी आता महाराज वरती येत नाही, कारण बरंच वरती चढायचं होतं, की मी येत नाही वरती, मी आता इथूनच पुढे जाते. तर ते म्हणे निदान चहा तरी घ्या. म्हटलं महाराज आत्ताच चहा घेऊन मी निघाले, पण त्यांनी काही ऐकलं नाही, त्यांनी मला वरती यायलाच लावलं. मग तिथं तो श्री शांकरी नावाचा आश्रम होता. तर तिथं मी वरती पोचले. सफरचंद वगैरे त्यांनी दिलं, चहा तर मी नको म्हटला त्यांना. आणि तेवढ्यात खालती काहीतरी गडबड ऐकू आली म्हणून आम्ही बघायला गेलो. तर त्या आश्रमातलीच एक गाय मैयामध्ये वाहत चालली होती आणि तिचा जो बछडा होता तो धारेबरोबर पुढे वाहून गेला होता आणि त्या गायीचा पाठलाग एक कुत्रा करत होता. तर कुत्रे गायीचं पोट फाडून खातात हे मला तोपर्यंत माहितीच नव्हतं. तर ते तिथं कळलं. ती गाय पूर्ण मैयाचं पात्र करून पलीकडच्या तीराला पोचली होती आणि तो कुत्राही तिच्या मागोमाग पोहत पोहत त्या किनाऱ्याला पोचला होता. मग महाराज इकडून गायीला हाळी देत होते, तिकडनं एक माणूस तिला परत पाठवायचा प्रयत्न करत होता. जो बछडा त्या धारेबरोबर पुढे गेला होता. मग महाराजांनी दोन माणसं नावेतनं पाठवली त्या बछड्याला आणायला आणि तो पलीकडचा माणूस त्या गायीलाही परत पाठवायचा प्रयत्न करत होता. म्हणजे अक्षरशः एखादा थरारपट असावा ना तसं ते दृश्य होतं.
नर्मदे हर.